सप्तशृंगगडावर रंगला कोजागिरी उत्सव. शिल्पा शेट्टी, ममता कुलकर्णी, मिलिंद गुणाजी आदी दिग्गज अभिनेत्यांची मांदियाळी. कोजागिरी निमित्त निघाल्या छबिना मिरवणुका. छबिना मिरवणुकीत देशभरातील तृतीयपंथी सहभागी. नाशिकच्या सप्तशृंगी गडावर कोजागिरी पौर्णिमा उत्सवानिमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. नवरात्र उत्सवानंतर सप्तशृंग गडावर विशेष महत्त्व असते ते कोजागिरी पौर्णिमेला. कोजागिरी पौर्णिमेला देशभरातील तृतीयपंथी गडावर जमा होतात व देवीची छबिना मिरवणूक काढतात. किन्नरांमध्ये शिवपार्वतीची रूपे सामावलेली असल्याने किन्नर देवीची निर्मळ मनाने आराधना करतात. किन्नर व त्यांचे गुरु त्यांच्या देव्हाऱ्यातील देवीच्या प्रतिमा व मूर्ती घेऊन येतात. सप्तशृंगी गडावरील शिवालय तलावात शाही स्नान घालून साडी, चोळी, अत्तर, वेणी व शृंगाराच्या साहित्याने देवीला सजवीत देवीचा छबिना काढण्यात आला. या छबिना मिरवणुकीत तृतीयपंथीय ढोल, ताशा व पारंपरिक वाद्यावर ठेका धरून देहभान हरपून नृत्य करत होते. सिने अभिनेत्री ममता कुलकर्णी, अभिनेता मिलिंद गुणाजी, शिल्पा शेट्टी आदी दिग्गज कलाकारांनी आज या छबिना मिरवणुकीत सहभागी होत आदिमायेचे दर्शन घेतले. सप्तशृंगी देवी ट्रस्टच्या वतीने या कलाकारांचा सन्मान करण्यात आला. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज.